जय शिवराय मित्रांनो, चाललोय बघा सऱ्या मारायला. टमाटे लावण्यासाठी फोन केले होते मित्रांनो, टमाटे लावणार आहेत मी त्याने, त्याच्यामुळे सऱ्या मारून द्या म्हणून फोन केले होते. चाललोय बघा सऱ्या मारायला शेताला. तुम्ही बघू शकता, आपला ट्रॅक्टर घेऊन चाललोय शेताला. शेतकरी मित्रांनो, आलोय बघा शेताच्या जवळ. तो का शेताजवळ आलोय मित्रांनो. ते बाबा हात करून दाखवत आहेत, पुढे आहे शेत, चला म्हणून. बघा मित्रांनो, तिकडे खुरपत आहेत दोघं नवरा बायको. चाललोय बघा त्यांच्या मागे मागे ट्रॅक्टर घेऊन. बाबा पुढे पुढे चालल्यात मित्रांनो, वाट दाखवतो. दुसऱ्याच्या शेतामधून जायचं आहे मित्रांनो, सांभाळून घेऊन जा कडानी म्हणलाल ते मित्रांनो. त्याच्यामुळे सांभाळून कडानी सोयाबीनमध्ये टायर न जाता, दुसऱ्याचं नुकसान न करता ट्रॅक्टर घेऊन जायचं होतं मित्रांनो. हळूहळू दुसऱ्याच्या कडेने त्यांनी पुढे पुढे जात होते, मी नंतर मागे मागे जात होतो मित्रांनो, हळूहळू. बघा त्यांनी पुढे चालल्यात मित्रांनो. बघा त्यांनी जसं हात करून दाखवत आहेत मित्रांनो, असं इकडून जाऊ द्या म्हणून. बघा मित्रांनो, त्यांचंच आहे आता गवत, त्यांच्या शेतामधून येऊ द्या म्हणले मधून, तसं काही नाही, गवत आहे त्यांचंच बघा, ढोरं खाण्यासाठी मित्रांनो. बघा त्यांची विहीर कसं पाण्याने भरून आहे मित्रांनो. बघा त्याने पुढे पुढे नेले, तेव्हा ते शेतामध्ये सऱ्या मारायचे आपणाला. चालू केलं मित्रांनो सऱ्या मारायला. बघा कावळे आले बघा मित्रांनो, किडे खायला, बेंडकुळ्या खायला मित्रांनो शेतामध्ये. लगेच चालू केलं बघा सऱ्या मारणं. मारलो बघा एक 5, 7, 8 सऱ्या मारलो मित्रांनो. बघा एक नंबर सरी पडत आहे मित्रांनो, ताशीत तास घालून मारत आहे मित्रांनो सरी. उंच पडते सरी तसं तर, ताशीत तास घालून मारलं का उंच पडते सरी मित्रांनो. बघा चालू आहे मित्रांनो सरी मारणं. बघा एक नंबर, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट असं दोरीमध्ये काढले मित्रांनो सरी. बघा मित्रांनो, बाबा वरी उभारल्यात आडताशीला. आडताशीला रान घट झाल्यामुळं वरी उभारायला सांगितले मित्रांनो. बघा वरी उभारल्यात दोघं जण, ह्याकडला एक त्याकडला. आडताशीला ट्रॅक्टर फिरवण्यामुळं रान घट होतं मित्रांनो, त्याच्यामुळं वरी उभारलं लावले मित्रांनो. बघा नंबर एक सरी चढली आहे मित्रांनो, नंबर एक आहे बघा सरी. आता टमाटे लावणार आहेत मित्रांनो, मल्चिंग पेपर अंथरून वरी टमाट्याचं रोप आणल्यात मित्रांनो. आता 2-3 दिवसात मल्चिंग अंथरून टमाटे लावणार आहेत मित्रांनो. झालं बघा मित्रांनो आपलं सऱ्या मारून, आता निघालं मित्रांनो घराकडे. हो का बघा, तर जसं गेलं तसं हळूहळू जाऊ द्या म्हणले मित्रांनो, जायच्या शेतामध्ये घालू नका म्हणले मित्रांनो. दुसऱ्याचं नुकसान करायचं नाही मित्रांनो, जेवढं होईल तेवढं सांभाळून ट्रॅक्टर घेऊन जायचं मित्रांनो. जय जवान, जय किसान.